अमित शहा यांनी अहमदाबादमध्ये आपल्या मतदानाचा हक्क हे अमित शहा बजावत आहेत. सपत्नीक अमित शहा हे मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावरती आलेले आहेत. नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील मतदान केलं, त्यावेळी गृहमंत्री अमित शहा हे तिथे उपस्थित होते आणि आता आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मतदान केंद्रावरती आलेले आहेत. अहमदाबादमधून ते आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी देखील आहेत. तिसऱ्या टप्प्यातील मतदान आज ठिकठिकाणी राज्यामधल्या देशभरामधल्या विविध मतदारसंघावरती होत आहे आणि मतदार केंद्रावरती होत आहे आणि आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला दिसत आहेत. केंद्रीय गृहमंत्री हे आपल्या पत्नी समवेत मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले आहेत. आपण ही ताजी दृश्य तिथली पाहतो आहोत. गांधीनगरमधून अमित शहा हे आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. तिथल्या मतदान केंद्रावरती जाऊन ते मतदान करत आहेत. आपण ही तिथली दृश्य पाहत आहोत. अमित शहा यांच्या पत्नी देखील त्यांच्या सोबत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे आता मतदान करण्यासाठी जात आहेत. तिथून ही ताजी दृश्य आपण पाहत आहोत. अमित शहा हे आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. लोकशाहीमधलं सर्वात श्रेष्ठ दान म्हणून मतदानाचा उल्लेख केला जातोय आणि आता ठिकठिकाणी हे मतदाता आपले मतदान देत आहेत, मतदान करत आहेत आणि आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. अमित शहा यांनी आपल्या पत्नी समवेत मतदानाचा हक्क बजावलेला आहे. गांधीनगरमध्ये त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील आपलं मतदान केलेलं आहे आणि त्यांच्यासोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील त्यावेळी उपस्थित होते आणि आता त्यांनी आपल्या मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला.